माजी महापौर दशरथ पाटील यांच्या वतीने नाशिकच्या रस्त्याच्या खड्ड्याचा पंचनामा ही मोहीम राबवण्यात आली. या पंचनामा मोहिमेत सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील अमृत गार्डन येथील रस्त्यावरील डांबरच वाहून गेले आहे. पिंपळगाव बहुला येथील पुलावर तर अनेक ठिकाणी खड्डेच खड्डे आढळून आले. यावेळी येथील नागरिकांनी आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
ह्या पिंपळगाव बावला महानगरपालिका क्षेत्रात असून हा रोड एज्युकेशन झोन म्हणून ओळखला जातो. इकडं मोठमोठे युनिव्हर्सिटी हे महाविद्यालय असून प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. इथं अनेक आठ अपघात होतात आणि त्या अपघातामध्ये तरुण तरुणींचा बळी जातो. अनेक वेळा महानगरपालिकेला निवेदन दिले, पण त्यांनी फक्त शाब्दिक तोंडी आश्वासने दिले, ते फक्त नावापुरते आलेले. पण दशरथ आप्पा पाटील ज्यांना खरोखर शहराची कणवळ आहे, शहराबद्दल अस्तित्व आहे, त्या व्यक्तीनं सर्वे केला, सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तरी आपण पुन्हा विनंती करतो का या तुम्ही काहीतरी आंदोलन स्वरूपामध्ये या नाशिक शहर अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याला जबाबदार फक्त नाशिक महानगरपालिकेचं प्रशासन आहे.
पिंपळगाव बहुला येथील खांडकी रोडची पूर्णच वाट लागली. हा रस्ता चांगला झाल्यास अशोकनगर रोडची गर्दीमुळे होणारे अपघातातील मृत्यू होणार नाही. मात्र मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करूनही हा रस्ता होत नसल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितले.
मी सर्व पिंपळगाव बहुला ग्रामस्थ इथे जमलेलो आहे. आम्हाला या रस्त्याच्या प्रचंड अशा खांडकी रोड पिंपळगाव बहुला आम्ही इथे भरपूर दिवसापासून बरेच नगरपालिकेत पण निवेदन वगैरे देऊन झालेले आहे.
नाव सांग. कुठं जोडेल ते सांग.
दोन वर्षापासून प्रतीक्षा करतोय, पण कुठल्याही प्रकारची सुधारणा इथे होत नाहीये.
मंत्रालय.
विद्यार्थ्यांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रचंड अशी अडचण होते. इथे इकडे हा रस्ता देखील या नाल्यामध्ये खचलेला आहे. त्या दिवशी आता म्हणजे तो दोन चार दिवसांपूर्वी इकडे एक गाडी सुद्धा अक्षरशः या नाल्यामध्ये गेली होती. आम्ही सर्वांनी निवेदन पण दिले होतं आठ नऊ महिन्यापूर्वी, मंत्रालयात पण तिकडे पण निवेदन दिलेलं.
एक आठ नऊ महिन्यापूर्वी वारी केलेली आहे.
शेतकऱ्यांना योग्य मिळत नसल्यामुळे आणि राजकारणी लोक त्यांचे काही बिल्डर लोबी त्यांच्याबरोबर काही संगनमतामुळे त्यांचा त्यांना मोबदला न मिळाल्यामुळे शेतकऱ्यां शेतकऱ्यांना ते योग्य पैसे देण्यास तयार नाहीये, परंतु बिल्डर लोकांना भरपूर पैसे देतात, कारण ते त्यांना कमिशन देतात.
काय तयारी का ते सांग.
मग माझी अशी विनंती का नगरपालिकेने शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात मोबदला द्यावा आणि बाजारभावापेक्षा प्रमाणे मोबदला द्यावा आणि तेव्हा ते शेतकरी तयार होतील ते रस्ता त्यांना द्यायला.
बाजारभाव बाजारभाव
आणि त्यानंतर तो शंभर फुटी पण रोड मंजूर होईल. तो रोड मंजूर झाल्यानंतर तिकडची जी अशोकनगर भाजी मार्केटकडे जी ट्रॅफिक जाम होते ती त्या त्या एकदम सुरळीत तो रस्ता होऊन जाईल. का नगरपालिकेत आम्ही सर्व टॅक्स भरतो, पण टॅक्स त्या टॅक्सचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा बेनिफिट होत नाही. काय आमची चूक काय ती आम्हाला शासनाने सांगून द्यावा आणि आम्हाला सुविधा देण्यात यावी.
विश्वासनगर, सातमाऊली चौक, श्रमिकनगर या रहिवासी भागांमधील अंतर्गत रस्त्यांना मोठमोठे खड्डे पडल्याने अनेकांचे अपघात झाले. मात्र मनपा प्रशासन जागे झाले नसल्याचे नागरिकांनी सांगितले.
बऱ्याच दिवसापासून इथं खड्डे आहे. प्रशासनाकडे बरं वेळोवेळी तक्रारी केल्या असं कोणी लक्ष देत नाही.
आणि सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणे मनावर त्रास सहन करावा लागतो.
दिवसापासून खड्डे, फार त्रास होतो येणार जाणाऱ्यांना. एक दोन बाया सुद्धा लेडीज पडून गेले इथं मागे.
मोठा ऍक्सिडेंट झाला होता.
हा, ऍक्सिडेंट, दोनदा ऍक्सिडेंट झाला इथं.
इथं खड्ड्यामुळे त्यांचं ते पाय फ्रॅक्चर झाला, डायरेक्ट जोरात आले होते आणि या टर्नला पण दिसत नाही. इथे या खड्ड्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होतो.
सातपूर ते अशोकनगर या मुख्य रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितले.
तर आता जेव्हा जनतेचा कर घेता, त्या जनतेच्या करामधून तुम्ही सुविधा द्या. ज्या सुविधा जर देत नाही तर हा पैसा जातो कुठं?
एक नंबर.
शासन पाहिजे.
प्रभाग क्रमांक सव्वीस मधील घाटुळ नगर, तिडके नगर, पाटील पार्क, जाधव संकुल या वसाहतीतील तर वर्षानुवर्ष रस्तेच नाही, खेड्यापेक्षाही वाईट अवस्था असल्याचे तसेच दशरथ पाटील महापौर असताना किती सरळ कारभार होता याची आठवण नागरिकांनी करून दिली.
च्या बाजूने चिंचाळे आणि सातपूरची शिव रस्ता आहे, त्या रस्त्यापासून त्र्यंबक रोड पर्यंत हा जो आहे हा वहिवाटी रस्ता आहे. आता हा वहिवाटी रस्ता जो आहे हा महापालिकेने त्यांच्या कार्यक्षेत्रात घेतलेला आहे, परंतु याची मागणी बारा मीटरची झालेली आहे. जर हा बारा मीटरचा रस्ता झाला तर पुढे भविष्यामध्ये या रस्त्याला जी रहदारी होणार आहे याची ट्रॅफिक जास्त जरी झाली तरी नागरिकांना अडचण येणार नाही. जवळ मागच्या पाच ते सात वर्षापासून डांबरीकरणाची मागणी झालेली आहे, परंतु महापालिका.
भरपूर पब्लिक राहायला आलेली आहे, सगळे टॅक्स भरतात, घरपट्टी भरतात, मग रस्त्याची दुरावस्था काय? इथं लहान मुलं शाळेत वगैरे जातात, एवढं पाणी होतं. आता दोन तीन दिवस पाऊस झाला त्यामुळे दोन तीन लेडीज पडल्या, ऍक्सिडेंट झालेले या रोडला, इतके खड्डे झाले. माजी महापौर दशरथ आप्पा पाटील यांनी येऊन पाहणी केली. इथले जे नगरसेवक आहेत ते सुद्धा इथं कधी आलेले नाही, त्यांनी द्यायला पाहिजे. अक्षरशः जिथे खेडेगावामध्ये लोकांना खायला नाहीये तिथं चांगले चांगले रस्ते, मग इथं सर्व टॅक्स भरतो आम्ही, सगळ्या गोष्टी आहे. इथं एवढी पब्लिक राहायला आली, सगळे घरं बांधता, पहिले टॅक्स घेता, नळाचं पाण्याचे बिलं घेता, लाईट बिलं घेता, मग तुम्ही रस्ते का बरं द्यायला नाही पाहिजे?
त्यांनी एकदम रीतसीर पहाटे चारला हजर राहून सर्व नगरपालिकेच्या लोकांना कामाला लावलेलं आहे, हे आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि पहाटेच राऊंड मारायचे, कुठे कोणी झाडतंय का नाही झाडतंय, कुठे स्वच्छता आहे का नाही, हे सर्व पाणी नाशिक शहर, सातपूर पुरे परिसर. आणि माझ्या एका शब्दावर त्यांनी राम सीता धर्म सोहळ्याला पाईपाची पाण्याची व्यवस्था केली होती पाथर्डी फाट्यावर शांतिगिरी महाराज यांच्या कार्यक्रमामध्ये. ते महापूर सगळे पैसे खाऊ महापूर आहे. दशरथ पाटील सारखा महापूर आजपर्यंत झाला नाही आणि होणारही नाही.
यावं नाही ते.
दत्त स्टॉप पासून तर हा खड्डे आशीर्वाद नगर पर्यंत प्रत्येक ठिकाणी एवढे खड्डे चुकवता चुकवता जर तिकडून फोर व्हीलर पण यायला लागल्यात, कारण इकडे ट्रान्सपोर्टचं मोठं ऑफिस आहे, कंटिन्यू मोठ्या मोठ्या गाड्या येतात आणि त्या गाड्यांमुळे अ, जे जाणारे लोक आहेत किंवा लेडीज ज्या टू व्हीलर चालवतात त्यांना जर खड्डा पुढे आला तर त्यांना थोडंसं टर्न मारावं लागतं, अपघात होण्याची मोठी शक्यता आहे. परंतु याच्याकडे कोणीही लक्ष दिलं जात नाही. मुरुम टाकून दिला जातो, तो किती वेळ राहणार आहे? जास्तीत जास्त एक पाऊस आला तर सगळं वाहून जातं.
आप्पाच्या काळात असं नव्हतं काय. आप्पाच्या टायमाला महापूर होते तेव्हा एकदम आप्पा सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर निघायचे. आप्पाचं काम म्हणजे काम होतं, महापालिकाची हादरून जायची आप्पाच्या नावाने. आता पहा नाशिकची काय परिस्थिती झाली आपल्या.
केवल पार्क अंबड लिंक रोड वरून उद्योजक, कामगार तसेच मालवाहतुकीसाठी मुख्य असलेल्या या, या रस्त्यावर अनेक ठिकाणी व्यावसायिकांनी दगडगोटे टाकून खड्डे बुजवल्याचे सांगितले. नाशिक मनपा प्रशासनाला सात दिवसांपूर्वी संधी दिली होती, मात्र त्यांनी कामे केली नाही. आज सातपूर विभागाच्या खड्ड्यांचा पंचनामा केला आहे. अजूनही वेळ आहे, नाहीतर शासनाकडे या अधिकाऱ्यांना बरखास्त केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, असे माजी महापौर दशरथ पाटील यांनी यावेळी सांगितले.
वर्षापासून नाशिक शहरामध्ये प्रशासन म्हणून कामकाज पाहत आहे आणि अडीच वर्षाची परिस्थिती, मागील वर्षी जी नाशिक शहरातली रस्त्यांची परिस्थिती होती, खड्ड्यांची अतिशय दयनीय आणि वाईट परिस्थिती, होणारे खड्ड्यांमुळे अपघात, रस्त्यावरचं वाहून गेलेलं डांबर आणि वाहतूक कोंडी, त्याचाच ह्या वर्षी देखील नाशिककरांना अनुभव आज पाहायला मिळतोय. आपण गेल्या एक आठ दिवसापूर्वी नाशिक महापालिकेच्या प्रशासनाला अर्थात आयुक्ताला पत्र दिलं होतं का तुम्ही सात दिवसामध्ये तुम्हाला नाशिककरांच्या वतीने आम्ही संधी देतो, तुम्ही नाशिकचे रस्ते दुरुस्त करा, खड्डे भरा आणि अपघात टाळून वाहतूक कोंडी जी होती तिला आपण थोडंसं शिथिल करण्यासाठी प्रयत्न करा. परंतु सात दिवस देऊन नाशिक महापालिकेचं प्रशासन कुठल्याही शहरामध्ये नागरिकांना आपण आज सातपूर विभागाचा पहिला पंचनामा आपण करायला सुरुवात घेतली. तुम्ही सगळे वर्तमानपत्राचे आणि वृत्तवाहिन्यांचे पत्रकार आपल्याबरोबर माझ्या सोबत आणि नागरिकांच्या ज्या भेटी घेतल्या, आपण ज्या रस्त्यांचा पंचनामा केला, सातपूर विभागातील नव्याण्णव टक्के भागामध्ये आपण कमीत कमी मला वाटतं एक पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलोमीटर आपण गाडीच्या किलोमीटर प्रमाणे फिरलोय असते. त्यामध्ये आपण बाडदान फाटा हा रोड घेतला, अंबड लिंक रोड घेतला, त्र्यंबक रोड घेतला, केवळ पार्क घेतलं, गंगापूर रोड घेतलाय आणि कॅनल रोड, ही सगळी रोडची अंतर्गत मग ते सगळे त्याच्यामध्ये कॉलनी आल्या, या भागामध्ये आपण गेलो. नागरिकांनी तुम्हाला बोलकी प्रतिक्रिया दिली की या रस्त्यावरती किती अपघात होत आहे, महिला पडले, पुरुष पडले, शाळेच्या बस चालत नाहीये, मुलांना शा रस्त्याने चालता येत नाही, वाहतूक कोंडी होतीये. या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण सातपूर विभागातल्या नागरिकांनी केलेलं आहे. आपण हा एक त्यांना संधी दिली होती प्रशासनाला, पण ती घेता आली नाही. आणि मागच्या मागील वर्षी आपण नाशिकच्या खड्ड्यांच्या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि मागच्या तारखेला सांगितलं का सोळा तारीख, आता सोळा ऑगस्टला तारीख आहे, सुनावणी आहे. महापालिकेने प्रतिज्ञापत्र करून दिलं मुंबई हायकोर्टामध्ये का आम्ही रस्त्याचं काम करतोय. अरे कधी करणार?
कारण की जी पाच वर्षाची मुदत असती ठेकेदारांना काम करण्याची, त्या मुदतीच्या आत ते रस्ते त्या ठेकेदारांनी करून दिले पाहिजेत. म्हणजे ज्या दिवशी करारनामा झाला, करारनामा झाल्याच्या तारखेपासून नाही, ज्या दिवशी फायनल, त्याला एम बी म्हणतात, फायनल बिल कॉन्ट्रॅक्टरला दिलं आणि अंतिम रस्त्याचं काम समाप्त झालं, त्या दिवसापासून पाच वर्ष त्या रस्त्याची देखभाल अर्थात दायित्व हे त्या संबंधित ठेकेदाराचं असतं. आणि त्या ठेकेदाराचं काम, ठेकेदाराकडून काम करून घेण्याचं काम त्या कनिष्ठ अभियंतापासून उभ्या उप अभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, शहर अभियंता आणि लेखा परीक्षण आणि कामाचा दर्जा सांभाळण्यासाठी क्वालिटी कंट्रोल या सगळ्या विभागांची जबाबदारी असते. त्याचा मोहरकिया प्रमुख हा कमिशनर असतो. पण आताच्या परिस्थितीमध्ये आजही रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे. आज आपण जो पंचनामा केलेला आहे त्या पंचनाम्याचे पुरावे देखील माननीय न्यायालयामध्ये आपल्याला देण्यासाठी मदत होणार आहे. बोलके हे काही उसने खड्डे नाही आणले, मुंबई आग्रा रोडचे नाही आणले, त्र्यंबक रोडचे नाही आणले, पुणा रोडची नाही आणली, ही नाशिक शहरातली स्पॉटवरती नावांसहित घेतलेली खड्डे आहे. नाशिक महापालिकेच्या प्रशासनाला अजूनही संधी आहे. अरे तुमचं डोकं जर वेडं झालं असेल तर रस्त्यावर उतरा, तुमचं कुटुंब घ्या, गाडी आपटल्यावर तुमच्याच घरातले तुम्हाला इंजेक्शन देतील, फुकटचा पगार घेत नाही, रुबाबामध्ये राहत नाही. आजपासून इशारा आहे, अजूनही बदल घडवा, अजूनही शहरातले रस्ते तुम्ही नीट करा आणि नीट काम करून द्या, अन्यथा महाराष्ट्र शासनाला मी जसं म्हणालोय यांना बरखास्त केल्याशिवाय आणि नाशिककरांना दिलासा मिळणार नाही. खड्डे द्या आणि सुखामध्ये जगा, हे आमचा संदेश नाशिककरांच्या वतीने पहिल्या पंचनाम्यामध्ये त्यांना आहे. खड्डे हेच आंदोलन आहे. प्रत्येक नागरिक महापालिकेच्या प्रशासनाला शिव्या देतो, हेच आंदोलन आहे. प्रत्येक जण गाडी आपटले का त्यांना मस्त शाप देतोय, सुखात जगा म्हणतो का आणखीन काय म्हणतो नाशिककर, हाच त्यांना आंदोलनाचा इशारा आहे. आंदोलन किती करायचे, ज्यांना लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही, सगळ्या पक्षाच्या लोकांनी एवढ्या तीन आठवड्यामध्ये निवेदनं दिलेली आहे. अनेक नागरिक रस्त्यावरती उभं राहून खड्ड्यामधील प्रतिक्रिया देतील. तुम्हाला जे नागरिक भेटले त्यांनी जे बोलकी प्रतिक्रिया दिली याच्यापेक्षा काय पाहिजे? ज्यांना लाजच नसेल तर त्यांना कपडे घालून काय फायदा आहे? नंग केलंय त्यांना नाशिक महापालिकेच्या प्रशासनाला, कुणी? नाशिकच्या लोकांनी. आणि हाच इशारा आहे. आंदोलन करील ना दशरथ पाटील तर कमिशनरला चोवीस तासामध्ये नाशिक सोडावं लागेल, तुम्हाला माहिती देऊन ठेवतो मी. चोवीस तास. तर दशरथ पाटील नुसते इशारे देत नाही, चोवीस तासात आठ झाले ना नववा लगेच येईल.
मला वाटतं काहीतरी चार वर्षात आठ झाले, सहा महिन्यामध्ये घरी, चार महिन्यात घरी. त्यामुळे गेडाम सारखा चांगला माणूस होता, तो वाईट माणूस नव्हता. तुकाराम मुंढे चांगला माणूस होता, पण जिथे कमवायला मिळत नव्हतं ते त्या लोकांनी ह्या दोन लोकांना घालवलं. त्यामुळे अशा लोकांची आवश्यकता आहे, गरज आहे. असा माणूस आला तर नाशिककर स्वागत करतील, पण जे नाशिककरांना वेठीस धरतील ते लोकांना इथे नाशिकमध्ये स्वागत केलं जात नाही, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
नाशिक शहराला मनपा आयुक्तपदी गेडाम तसेच तुकाराम मुंढे यांसारख्या माणसांची गरज असल्याचेही सांगत उद्या या मोहिमेत नवीन नाशिक सिडको भागातील खड्ड्यांचा पंचनामा होणार असल्याचे यावेळी सांगितले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.